दिवाळीसाठी आहे ना मस्त आहे ना ही शंकरपाळीची रेसिपी आहे आणि तुम्ही बघू शकाल काय मस्त पदर सुटलेले आहेत या शंकरपाळीला. आणि मुख्य म्हणजे ना ही शंकरपाळीचं प्रमाण 2010 साली मी पोस्ट केलेलं, अजून तेच फॉलो करते. अफलातून शंकरपाळ्या होतात. चला एक लेअर तोडूनही दाखवते. आहा, तुम्ही बघाल एकदम खारीसारख्या हलक्या फुलक्या बनतात या शंकरपाळ्या. पटकन रेसिपी सुरू. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दिवाळी फराळ स्पेशल रेसिपीज आपण बघत आहोत आणि फराळामध्ये आणखी एक महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे shankarpali. त्या shankarpali रेसिपीची मजा तुम्हाला सांगते. ही रेसिपी मी 2010 साली यूट्यूबला पहिल्यांदा पोस्ट केली आणि यूट्यूबवर आलेली ही पहिलीच रेसिपी आहे. पहिलाच कंटेंट क्रिएटर आहे की ज्याने ही पोस्ट केली. आणि हे जे प्रमाण मी त्या रेसिपीमध्ये जे दिलेलं आहे तेव्हापासून ते आज तागायत, म्हणजे तुम्ही मराठी कॉन्टेंट क्रिएटर म्हणा किंवा हिंदी कॉन्टेंट क्रिएटर म्हणा, सेम एक्झॅक्ट मेजरमेंट फॉलो करून ही रेसिपी बनलेली आहे. म्हणजे फार फार तर इथे दुधाच्या ऐवजी कोणी पाणी वापरलं आहे, पाणी आणि साखर विरघळून मग त्याचं तूप फक्त मैद्याला लावलं आहे, पण प्रमाण हेच आहे, मेथड हीच आहे. याचा अर्थ ही रेसिपी टाईम टेस्टेड आहे. गेली 14 वर्ष सगळेजण ही बनवतात आणि अचूक बनत आहे, फक्त महाराष्ट्रात नाही भारतभर. तर आनंद होतो असं काही घेतलं तर. तर सगळ्यात आधी अर्थात 1 किलो मैद्याची आपण बनवणार आहोत. अर्धा किलो करायची असेल तर याच्या अर्ध्या प्रमाणात सगळे चिन्हच घ्या. तर सगळ्यात आधी गॅस करते सुरू. तर यामध्ये घालूयात 1 कप दूध. 1 कप दूध असेल तर 1 कपच यामध्ये जाईल साखर. आणि आता हे सगळं एकत्र छान साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं. साखर छानपैकी विरघळली पाहिजे. आता हेच प्रमाण तुम्ही अर्धा अर्धा कपाने घेतलं तर अर्धा किलो मैद्याचं shankarpali बनतात. 1 कपमध्ये बरोबर 1 किलो मैदा यामध्ये मावतो. आता हे रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. पण या शंकरपाळ्या करताना आपण खूप साऱ्या टिप्स बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले टिप की हे दूध आणि साखर गरम करून घ्यायचं, त्याला एक उकळी काढायची, साखर विरघळली पाहिजे. तूप, दूध आणि साखर शक्यतो एकत्र नाही करायचे. मेनली डालडा जर तुम्ही यामध्ये घातलं ना तर हे फाटतं, बेसिकली नासतं, त्यामुळे तूप घालायची गडबड नाही करायची. हे छान साखर विरघळू दे, गॅस बंद करू, त्याची थोडीशी धग कमी झाली की मग यामध्ये आपण तुपाचा अंश घालणार आहोत. आणि इथे ना हलकंसं दूध गरम झाल्यावर गॅस मी बंद केला आणि यामध्ये साखर एक 5 मिनिटं व्यवस्थित विरघळून घेतली. आता यामध्ये घालूयात समप्रमाणामध्येच तूप. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. घट्ट नाही घ्यायचं, विरघळून घ्यायचं, नाहीतर तुपाचं प्रमाण गोंधळतं. आता हा झाला आपला खुसखुशीत भरपूर पदर सुटलेल्या शंकरपाळीचा बेस तयार.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग इथे बरोबर 1 किलो मैदा घेतलेला आहे. 7 कपने तुम्ही जर मेजर केला तर 7 कप मैदा म्हणजे तो 1 किलो परफेक्ट होतो. आणि हे सगळं मिश्रण आहे हे घ्यायचं, या मैद्यामध्ये थोडंसं करूयात अशी विहीर आणि हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. एवढीच प्रोसेस आहे ही khuskhushit shankarpali बनवण्यासाठी. आधी चमच्यानेच ढवळून घेऊयात. छान असं हे एकजीव करून घ्यायचं एकसंध. जसजसं हे तुम्ही मिक्स कराल तसतसं हे घट्ट व्हायला सुरुवात होते, बघू शकाल. आणि इथे तुम्ही बघू शकाल हे छान असं चमच्यानेच एकजीव झालेलं आहे. आता अर्थातच मळून घ्यायचं हे मिश्रण, छान असं एकजीव करून घ्यायचं. आता हे शंकरपाळीचं मिश्रण छान असं एकजीव करून झालं की असं आहे ना लहान लहान याचे गोळे करून ठेवायचे. म्हणजे एक संध वगैरे जशी आपण पोळीची कणिक मिळतो ना तसं अजिबात अपेक्षित नाही आहे. हे असाच ओबडा बोबडा किंवा ओबडधोबड गोळा झाला पाहिजे, म्हणजे मग या शंकरपाळीला पदर खूप छान सुटतात. हे असे गोळे तयार करून ठेवायचे म्हणजे shankarpali लाटताना जो वेळ आहे तो छान वाचतो वेळ. आणखी एक महत्त्वाची टीप, जसजसा वेळ जातो तसतसं हे तूप थिजायला सुरुवात होते. हे मिश्रण आता हलकंसं गरम आहे त्यामुळे सैल आहे, त्यामुळे हे लगेच लगेच मळायचं आणि लगेच शंकरपाळ्या लाटून तळायला घ्यायचं, अजिबात बनवून ठेवायचं नाही. आता हे असे 5 गोळे तयार केलेले आहेत, तर यातला हा एक गोळा घ्यायचा आणि उरलेले गोळे सुती कापडाने म्हणजे ओलसर फडक्याने झाकून ठेवायचं. आता हा गोळा घ्यायचा, हा एक संध अजिबात होणार नाही. याला ज्या भेगा दिसतात त्या अगदी नॅचरल आहेत, यामुळेच आपल्या शंकरपाळीला आहे ना पदर खूप छान सुटतात, म्हणजे ती छान अशी खस्ता बनते. सो खूप पातळसर लाटायची अजिबात गरज नाही आहे, हलकीशी जाडच ठेवायची. मी साधारण 1 सेंटीमीटर इतपत जाड ठेवते. मला पर्सनली आवडतो, म्हणजे ती छान अशी नानकटाईसारखी होते, खुसखुशीत बनते. आता ही अशी छान लाटून झाली की याचे जे कडा आहेत त्या कडा कट करायच्या. कडा कट झाल्यावर तुम्हाला असं वाटलं की हलकीशी अजून ही लाटली गेली पाहिजे तर आणखी थोडीशी लाटून घेऊ शकता. आणि आता तुम्हाला हव्या त्या आकारात हव्या त्या शेपमध्ये याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या. परफेक्ट. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे ना शंकरपाळ्या बनवता बनवता तळल्या तरी चालतंय किंवा सगळ्या शंकरपाळ्या लाटून मग तुम्ही निवांत तळत बसला तरी चालतंय, पण शक्यतो लाटून पॅरलली तळलं तर बरं पडतं. कारण काय होतं ना, मग बऱ्याचदा मला सगळ्यात जास्त कमेंट येतात शंकरपाळीला, ते म्हणजे shankarpali विरघळते. सो जर तुम्ही सगळ्या लाटून घेतल्या तर तुमचे सगळे श्रम, सगळी मेहनत वाया जाते आणि तुम्हाला सगळ्या शंकरपाळ्या मोडून परत तळाव्या लागतात. त्यामुळे अशी छोटी छोटी बॅच लाटून घ्या आणि पॅरलली तळा, कारण एनिवे shankarpali आचेवरच तळावी लागते, हाय हीटवर नाही तळावी लागत. त्यामुळे त्या एक बॅच तळून होईपर्यंत पुढची आरामशीर लाटून होते. आणि आता पुढे टिप्स पण बघणार आहोतच आपण. विरघळली shankarpali तर काय करायचं, shankarpali विरघळू नये म्हणून काय करायचं, तरी एक बॅच लाटून घेते मी आणि मग पुढे आपण टिप्स बघूया. तर shankarpali तेलात विरघळतात, तर ते का विरघळतात? त्याचं मुख्य कारण म्हणजे तेल जर पुरेसं तापलं नसेल तर ते विरघळतात. कारण काय होतं ना, तेल तापलं नसेल, तुम्ही shankarpali त्या तेलामध्ये सोडता, तेल पुरेसं तापलं नाही, बाहेरचं जे आवरण असतं त्यातून वाफ निघायला सुरुवात होते, तेल आत शिरतं पण ते पुरेसं तापलेलं नसतं, त्यामुळे आतल्या भागाची वाफ होत नाही, गरम नाही होत हवा तितका, तो सील होत नाही आणि मग तो तेलात विरघळतो. मग तुम्ही चकली करा, अनारसा करा, shankarpali करा, करंजी करा, तेल हाय हीटवर 5 मिनिटं छान अशी वाफ येईपर्यंत तापवून घ्या आणि मग नंतर मंद आचेवर. आता shankarpali जर विरघळत असेल किंवा तुम्हाला अगदी कॉन्फिडन्स नसेल तर सुरुवातीला शक्यतो तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल ना तर माझं सजेशन कायम हेच राहतं की एक खूप नका टाकू, सुरुवातीला एक 4-5 शंकरपाळ्या तुम्ही टाका आणि त्या टेस्ट करा. त्या जर विरघळत असतील तर मग थोडं थांबा. ते का विरघळतं, जेव्हा मोहन किंवा तुपाचं प्रमाण जास्त, एकतर तेल नसेल तर आपलं तरी विरघळतात, किंवा तेल व्यवस्थित तुमचं गरम झालंय, तुम्ही कॉन्फिडंट आहात की नाही नाही तेल छान असं बबल्स येत आहेत तेलात किंवा तुपात shankarpali सोडल्यावर आणि तेल छान तापलेलं होतं पण तरी shankarpali विरघळत असेल तर तुपाचं मोहन जास्त पडलेलं आहे. इन that केस जे पीठ तुम्ही मळून ठेवलं त्याच्यामध्ये आणखी मैदा ॲड करा, ते पीठ मळून घ्या, हलकंसं दुधाचा हात लावा मळताना आणि पुन्हा मग shankarpali लाटून घ्या, अजिबात विरघळणार नाहीत. आता हाय हीटवर आहे ना तेल गरम करून घेतलं, त्यानंतर मंद आचेवर गॅस करून घेतला आणि आता एक एक बॅच कमीत कमी 3 ते 4 मिनिटं तरी तळली गेली पाहिजे छान अशी. फटाफट तळू नका, नाहीतर शंकरपाळीला बाहेरनं कोटिंग येतं, सील होतात बाहेरनं पण आतून कच्च्या राहतात. मंद आचेवर एकसारख्या 3 ते 4 मिनिटं शंकरपाळ्या तळून घेणं गरजेचं आहे.
आहा हा, काय सुरेख रंग आलेला आहे. आणि तुम्हाला सांगते, यापेक्षा जास्त तळू नका तुम्ही शंकरपाळ्या, कारण काय होतं ना, हे तेल गरम असतं आणि त्याचा गरमपणा आणखी थोडा वेळ राहतो जरी तुम्ही तेलातून या शंकरपाळ्या बाहेर काढल्या तरी. वाह, सो पूर्ण या घ्यायच्या. तुम्ही बघू शकाल काय पदर सुटलेले आहेत, असं वाटतं की खारीच आहे. आहा, आणि अगदी अचूक प्रमाण आहे. टाइम टेस्टेड रेसिपी आणि सगळ्या टिप्स आहेत. shankarpali विरघळू नये म्हणून काय करायचं, प्रमाण व्यवस्थित आहे, शिस्तबद्ध प्रमाण आहे. त्यामुळे यंदाच्या दिवाळीला I hope की मला कमेंट येणार नाही की shankarpali विरघळते. सो आता याच पद्धतीने सगळ्या आपण शंकरपाळ्या आपल्या तळून घेऊयात. आता या शंकरपाळ्यांना तळून झाल्या की या अशाच हवे, हे बघा काय पदर सुटलेला आहे. वाह, भरपूर अशा लेयर्स आलेले आहेत प्रत्येक शंकरपाळीला. क्या बात आहे. आता या प्रचंड तुफान गरम आहेत. सो या एक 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 बॅच तळून झाली की मोठ्या एखाद्या प्लेटवर किंवा सुती कापडावर पसरवून ठेवायच्या, पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि मग या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या. महिनाभर या शंकरपाळ्या खूप छान टिकतात, घरातल्या मंडळींनी ठेवल्या तर. मला ही shankarpali आहे ना मस्तपैकी अशी चहा घ्यायचा गरम गरम, त्यामध्ये या शंकरपाळ्या बुडवायच्या, हलक्याशा मऊ करायच्या आणि खायच्या, काय लागतात. आहा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त दिवाळी विशेष रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.